नमस्कार, मी doctor Anagha Kulkarni, happy and healthy life at home या आपल्या चॅनलवरती हेल्थ टिप्स असतात, ब्युटी टिप्स असतात, तसंच मोटिवेशनल टॉकसुद्धा असतात. काहीतरी विसरले. तर आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये काही गोष्टी मी तुम्हाला स्पष्ट करणार आहे. त्या म्हणजे मी काही कोणाशी भांडणार नाही आहे किंवा काही सांगणार नाही आहे असं वेडवाकडं, पण एक तुम्हाला नक्की सांगेन की आपला आनंद हा नेहमी कुणावर अवलंबून असतो? तुम्हीच मला सांगा बरं. तो असतो दुसऱ्यावरती. कोणी माझ्याशी छान बोललं मला छान वाटतं, कोणी माझी स्तुती केली मला बरं वाटतं, कोणी माझं कौतुक केलं मला बरं वाटतं, कोणी माझा अपमान केला की मला राग येतो, कोणी माझ्याशी रागावून बोललं की मला ते आवडत नाही. म्हणजे प्रत्येक गोष्ट माझी जी आहे ती दुसऱ्यावर अवलंबून आहे. म्हणजे हे प्रत्येकाचंच असं आहे. आणि जर का हे असं असेल, आपला आनंद, आपलं रोजचं राहणीमान हे कोणीतरी दुसरी व्यक्ती कंट्रोल करत असेल, एकच व्यक्ती नव्हे, आजूबाजूची प्रत्येक गोष्ट कंट्रोल करत असेल. म्हणजे ऊन वाटलं, हा बापरे बापरे किती उन्हाळा आहे, मला त्रास होतोय. पाऊस पडला, अरे बापरे सारखा पाऊस पडतोय, सारखा पाऊस पडतोय, मला अजिबात आवडत नाही आहे. म्हणजे असं सारखं जर का आपण दुसऱ्या गोष्टींवरती अवलंबून राहायला लागलो तर मग त्याचा आपल्याला त्रास होतो. आणि त्याचा नुसताच आपल्याला त्रास होत नाही, तर त्याचा आपल्या शरीरावर सुद्धा परिणाम व्हायला लागतो. एकतर आपण चिडचिडे व्हायला लागतो, निगेटिव्ह पर्सनॅलिटी व्हायला लागतो आपण. जर का इतरांचा आपल्याला सारखा त्रास व्हायला लागला तर आपण निगेटिव्ह पर्सनॅलिटी व्हायला लागतो. कारण इतरांच्या ह्या सगळ्या वागणुकीमुळे आपल्याला त्रास होतो आणि आपण सतत दुःखी राहायला लागतो. कोणीतरी आपला अपमानच केला म्हणायचं, चिडून बसायचं, रागवायचं, कुणाशी बोलायचं नाही. म्हणजे ह्या सर्व निगेटिव्हिटीज आपण इतरांच्या निगेटिव्हिटीजमुळे आपण आकर्षित करतो, आपल्या ना निगेटिव्हिटीला आपण वाढवतो, आपल्यातली आपण नकारात्मक ऊर्जा वाढवतो. तर यासाठी मी तुम्हाला नेहमी म्हणत असते की दुर्लक्ष करा, let it go, let it go. सर्व गोष्टींच्याकडे दुर्लक्ष करायचं. अगदी साधी गोष्ट मी तुम्हाला सांगते बरं का. नवरा बायकोंच्यामध्ये असतं, सासू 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 सुनेंच्यात असतं, बहिणी बहिणींच्यात असतं की सतत दुसऱ्यावरती काहीतरी संशय घेणं, तू माझं हे घेतलंस, तू माझं हे घेतलंस, सतत संशय घेणं. खरं तर बऱ्याच वेळेला असं होत पण नाही. काही वेळेला आपण एखादी व्यक्ती बघत असतो आणि ती व्यक्ती, त्या दोघी व्यक्ती बोलत असतात आणि आपण गेल्यावर एकदम शांत होतात. आपल्याला लगेच संशय होतो की नाही, माझ्याचबद्दल बोलत असणार, माझ्याचबद्दल बोलत असणार. म्हणजे नवरा बायकोसुद्धा एकमेकांविषयी सतत संशय घेत असतात.
म्हणजेच ते दुसऱ्यांच्या वागणुकीकडे जास्त लक्ष देत असतात. म्हणजे समजा मी जर का तुमच्या वागणुकीकडे, इतरांच्या वागणुकीकडे जास्त लक्ष द्यायला लागले तर मला जे काम करायचं असतं त्याकडे माझं दुर्लक्ष होतं आणि माझं लक्ष जातं तुमच्याकडे, तुमच्याकडे म्हणजे दुसऱ्यांच्याकडे. आणि त्यामुळे मला जे काम करायचं असतं त्या कामामध्ये मला म्हणावी तशी इफिशियन्सी येत नाही, म्हणावा तसा आनंद येत नाही, म्हणावा तसं यश येत नाही. आपण डायव्हर्ट होतो आपल्या कामापासून, डिस्ट्रॅक्ट होतं आपलं मन. आणि यासाठी मी तुम्हाला नेहमी म्हणत असते की दुसरे काय करतात इकडे अजिबात लक्ष देऊ नका. अगदी एक आता प नवरा बायकोचा संशय, हे आत्ता कमेंट एक पडली त्यावरून मला हे खरं तर बोलावंसं वाटलं आणि सुरुवात मी वेगळीच केली. नवरा बायको, तिनं लिहिलेलं आहे की नवरा माझ्यावर सारखा संशय घेतो, नवरा माझ्यावर संशय घेतो आणि मी सुद्धा बघते त्यांच्या फोनमध्ये ते सारखे गर्क असतात, सारखा फोन करत असतात आणि बघावं तेव्हा असं असंच करत असतं. मग त्यामुळे नवरा बायकोंच्यामध्ये भांडणाचं कारण म्हणजे तू माझा मोबाईल का बघितलास, संशयाचं मोठं कारण. तुम्ही सारखं न मोबाईलमध्येच असता. आजकाल नवरा बायकोच्यातलं कारण सगळ्यात मोठं आहे, तुम्ही मोबाईलमध्ये असता. सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत नवरा मोबाईल, लॅपटॉप यांच्यामध्ये असतो, घराला वेळ देऊ शकत नाही. बायकोसुद्धा जेव्हा वेळ मिळेल तेव्हा फॅमिलीबरोबर राहण्यापेक्षा आपली आपली कामं करेल <coughs> आणि पुन्हा एकदा मोबाईलमध्येच बसेल. आणि त्यामुळे काय होतं की तू मोबाईलमध्ये काय करते, आणि त्या दोघांच्यामधला संशय वाढत जातो. काय करते, कुणाशी बोलते, काय करते. आणि या या समजा आता एखादी स्त्री आहे, तिचा नवऱ्यावरती कुठल्या तरी गोष्टीवरती संशय आहे. संशय हा इतरापेक्षा आपल्या नवऱ्याला कोणी, आपल्या नवऱ्याच्या आयुष्यात दुसरी कोणी बाई आहे का, हाच संशय असतो बरं का. आणि मग ते सारखं तिकडेच लक्ष, स्वतःपेक्षा त्या नवऱ्याकडेच लक्ष, नवरा काय करतो, नवरा कुठे जातो, नवरा कसं कुणाशी बोलतो. आणि त्यामुळे त्या स्त्रीचं, त्या बायकोचं स्वतःकडे पूर्ण दुर्लक्ष होतं आणि तिची चिडचिड सुरू होते, ती काही छान राहत नाही, तिचं कशात आनंद लाग, तिला मन स्थिर राहत नाही, कशात तिचं मन लागत नाही, तिचं आपलं सारखं चोवीस तास तेच लक्ष की नवरा काय करतोय. नवऱ्याच्या चारित्र्यावरती संशय घेत तिचं आपलं सतत नवऱ्याच्या आयुष्यात कोणी असेल का ही इन्सिक्युरिटी बाळगत तिचं आपलं स्वतःच्या कामांकडे दुर्लक्ष, स्वतःकडे दुर्लक्ष आणि त्यामुळे एक मोठी निगेटिव्ह नकारात्मक ऊर्जा तिच्याभोवती निर्माण होते. आणि त्यामुळे अर्थातच मग दोघांच्यामध्ये चिडचिड, भांडणं ह्या गोष्टी होतात, कारण नकारात्मक गोष्टी नकारात्मक गोष्टींनाच अट्रॅक्ट करत असतात.
यापेक्षा समजा त्या स्त्रीनं काय तर नवरा करू दे, त्याचं काय, त्याला काय करायचं ते करू दे, मी माझ्यावरती कॉन्सन्ट्रेट करणार, मी माझ्या स्वतःच्या कामावरती फोकस करणार. आणि म्हणून मी प्र म्हणत असते की प्रत्येक स्त्रीनं स्वावलंबी असलं पाहिजे आर्थिकदृष्ट्यासुद्धा. कारण कसं होतं माहिती आहे का, की आर्थिकदृष्ट्या जर का डिपेंडन्सी असेल ना, तर मग असं वाटतं की उद्या नवऱ्याने पैसे नाही दिले तर, नवऱ्याचं माझ्या संसाराकडे दुर्लक्ष झालं तर काय करायचं, असं सारखं वाटत राहतंच त्या स्त्रीला. आणि ती कधी अँझायटी, कधी डिप्रेशन, कधी धडधड होतं. सकाळी उठताना तिला धडधड व्हायला लागते. तिला असं वाटतं की बापरे, आता आज दिवसभर ती काय करायचं, माझा नवरा कुठे जाणार, काय जाणार. सेम असं नवऱ्याच्याही बाबतीमध्ये असतं बरं का, सेम सेम सेम. आणि अशा वेळेला काय होतं की ती व्यक्ती स्वतःच्या कामापासून दूर जाते. आणि जेव्हा तुम्हाला स्वतःची जी काही कामं असतात त्या कामामध्ये करायची म्हणून करायची, राहायचं म्हणून राहायचं, जगायचं म्हणून जगायचं. बोलता बोलता स्त्रिया पटकन म्हणून जातात, काही नाही, जगायचं म्हणून जगायचं, संसार करायचा म्हणून करायचा, रेटायला हवं ना सगळं, असं सहजपणे म्हणून जातात. पण असं म्हणण्यापेक्षा जे काय आहे ते तुमचं आयुष्य तुमचं स्वतःचं आहे. तुमचे आनंदाचे क्षण हे तुमचे आनंदाचे क्षण आहेत. नवरा तिकडे काय तर जाऊन करू दे, तुम्हाला घेऊन काय करायचं आहे, त्याचे परिणाम तो भोगेलच. कारण की समजा तुम्ही त्याच्याकडे जास्त लक्ष द्यायला लागलात तर त्याला असं वाटतं की वा वा आपण करतोय ते फार काहीतरी चांगली गोष्ट आहे, मोठी गोष्ट आहे. आणि तो काय करायला लागतो माहिती आहे का, की ती गोष्ट मुद्दाम करायला लागतो. म्हणजे समजा एक बॉ हातात चेंडू आहे, त्याला आपण टप्पा दिला की तो आणि वर उसळतो. टप्पा दिलाच नाही तर तो आपला कमी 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 त्याची एनर्जी कमी होत जाते आणि शेवटी तो चेंडू थांबतो. पण जर का तुम्ही असे टप्पे मारायला लागलात तर तो आणि वर उसळायला लागतो आणि तो थांबायचं नाव घेत नाही. म्हणून मी नेहमी स्त्रियांना सांगत असते की सारखं त्या नवऱ्याच्या वर संशय घेणं याच्यापेक्षा तुम्ही स्वतःवरती कॉन्सन्ट्रेट करा. स्वतःला कॉन्सन्ट्रेट करून स्वतःला अपग्रेड कसं करता येईल, आपण आपल्या पायावरती कसं उभं राहू हे प्रथम बघा. आणि तुम्ही जर का तुमच्या स्वतःच्या आयुष्यामध्ये व्यग व्यग्र असाल, बिझी असाल, तर तुम्ही नवरा काय करतो याकडे अजिबात लक्ष देणार नाही. मग तुम्ही म्हणाल मग तो नवरा काहीही करतो, मग त्याला गर्लफ्रेंड आहे, मग पुढे आणखीन काही झालं तर, अशा काहीही गोष्टी यशस्वी होत नसतात, यावरती विश्वास ठेवा. हे तण आहे, तण म्हणजे जमिनीमध्ये उगवतं ना, तण आहे, काही दिवस उगवतं आणि मग नंतर वाळून जातं, असं हे तण आहे. कारण तणाला कोणीही खत पाणी घालत नाही, तणाला कुणीही पाणी घालत नाही आणि त्यामुळे ते एक दिवस वाळून जातं. ह्या गोष्टीवर तुम्ही विश्वास ठेवा.
आणि म्हणून मी तुम्हाला नेहमी म्हणत असते की अशा गोष्टींच्याकडे दुर्लक्ष करा. तुमचा दिवस वाया घालू नका, तुमचा आज वाया घालू नका. दुसऱ्या कुण्यावरती कुणावर तरी लक्ष ठेवण्यामध्ये तुम्ही तुमचं जीवन खराब करू नका. तुमच्या आयुष्याची बॅटरी डाऊन करून घेऊ नका. तुमच्या आनंदाची बॅटरी डिस्चार्ज करून घेऊ नका. मी तुम्हाला नेहमी सांगत असते, हेच मी पुरुषांनासुद्धा सांगेन. पुरुषसुद्धा काही काही बरंच काय काय लिहित असतात स्त्रियांच्याबद्दल. मी सरळ म्हणेन, करतायत सगळ्या व्यवस्थित संसार करत असतात, सगळं व्यवस्थित करत असतात, आणि ज्या संसार सोडून बाहेर निघून जातात त्या त्याचे परिणाम भोगतातच. तसंच पुरुषाच्याही बाबतीमध्ये आहे. त्यानं जर का स्वतःच्या संसारामध्ये आनंद घेतला नाही तर त्याला कायम रेस्टलेस होत राहील तो, की काय करू काय नको, माझी ही गर्लफ्रेंड निघून जाईल का काय, वगैरे वगैरे वगैरे. सारखा तो रेस्टलेसच राहील, अस्वस्थच राहील आणि त्याचे त्याच्या शरीरावरती परिणाम होतील. बी पी, डायबिटीस असे क हार्मोनल इम्बॅलन्समुळे होणारे जे काही रोग होतील ते त्याला होतील. स्ट्रेसमुळे, ताणतणावामुळे होणारे जे काही रोग आहेत किंवा आजार आहेत त्याला तो आमंत्रण करतो आहे. आणि त्याचा शरीरावर जेव्हा परिणाम व्हायला लागतो तेव्हा मनावर परिणाम व्हायला लागतो, तुमच्या कामावरती परिणाम व्हायला लागतो आणि त्याचा तुमच्या प्रगतीवरती सुद्धा परिणाम व्हायला लागतो. त्यामुळे संशय या गोष्टीला आयुष्यात किती महत्त्व द्यायचं हे तुमचं तुम्ही ठरवा. तुम्ही संशय हा दुसऱ्यावर घेत असता, परंतु एनर्जी मात्र तुमची खर्च होत असते. दुःख दुःखी तुम्ही होत असता, सुख तुमचं कमी होत असतं, समोरच्या व्यक्तीचं नाही. आणि समोरच्या व्यक्तीवरती तुमचं सुख, आनंद हे अवलंबून ठेवू नका. तुमच्या हातात त्या सर्व गोष्टी ठेवा. जर का एखाद्या गोष्टीचा लगाम तुम्ही दुसऱ्या व्यक्तीच्या हातात दिलात तर मग अर्थातच तीच व्यक्ती तुम्हाला कंट्रोल करणार. म्हणजे तुम्ही जर का संशयाला तुमच्या बुद्धीवरती आणि मनावरती जर का हावी होऊन दिलं, संशयाच्या हातात जर का तुमच्या आयुष्याचा लगाम दिला तर मग तो संशय मोठा होत राहील आणि तुमचं आयुष्य मात्र दुःखी होत राहील, छोटं होत राहील. तर मला तुम्हाला हेच सांगायचं आहे की नवरा बायकोंच्यामधल्या संशयामध्ये दुर्लक्ष करणं ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे, पहिली गोष्ट. आणि मौन बाळगणं म्हणजे शांत राहणं. आपण शांत राहिलं तर आपल्याला आनंद आहे आणि आपण जर आनंदी असलो तर दुसरं काय का करेना, तिकडे लक्ष द्यायचं नाही. ती व्यक्ती चुका करते म्हणून त्या व्यक्तीला आपण सुधारण्यासाठी आपण आपलं आयुष्य का व्यतीत करायचं, असं तुम्हाला वाटत नाही का? तुमचे विचार जरूर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहा आणि नक्की मी तुम्हाला सांगेन, जर का तुम्ही मौन बाळगलं जो जो ज्या जो विषय तुम्हाला सारखा डोक्यात येतोय त्याच्याकडे दुर्लक्ष केलं तर तुमच्यासारखं सुखी दुसरं कुणीही नाही.